त्यांच्याकडे. हे कसं आहे?
200.
200 रुपये. ओके. ओके, 60 रुपयाचं पॅकेट आहे. तुम्ही बघू शकता कर्नाटकी चटणी आहे, तीळ चटणी आहे, पण खूप उत्तम असं ऑप्शन आहे. काय प्राईस आहे? 100. आणि हे कसे आहेत?
850.
50 रुपयाला
ह्या प्राजक्ताच्या माळा आहेत, वॉशेबल आहेत फॅब्रिकमध्ये.
माळ आहेत. ओके,
ही जुईची माळ आहे, ही 3 फीटमध्ये आहे.
3 फूट कॉर्डसेट पण आहेत.
कॉर्सेट्स आहेत माझ्याकडे खूप छान छान. हे बघा, हे 3 पीस आहे.
ओके ओके
हा हे कुर्ता आहे, ही दुपट्टा आहे.
ओके. आणि साईज काय येणार आहे?
साईज सगळ्या आहेत.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो स्काउट हॉल छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर येथे. इकडे ना मित्रांनो उद्योगिनी प्रतिष्ठान भव्य ग्राहक पेठ सुरू आहे. 16 ते 19 जानेवारी सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, आता मी आहे महाराष्ट्र राज्य स्काउट गाईड हॉलच्या इकडे, छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर येथे भव्य ग्राहक पेठ सुरू आहे. तर आता आपण आज जाऊया आणि बघूया आता आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. आता आपण पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे. नक्षत्र म्हणून त्यांच्या ब्रँडचं नाव आहे आणि इथे आपल्याला आहे ना सिंगल डबल डोअर तसेच आहे ना इथे कुशन कवर बघायला मिळतील. खूप सुंदर असे. यांची काय प्राईस आहे?
400ला एक आहे, 1100ला तीन.
400ला एक, 1100ला 3 आहे. आणि सिंगल आणि डबल डोअरची काय प्राईस आहे?
सिंगलची आहे 1100 रुपये आणि डबल डोअर आहे 1750.
50. ओके. आणि डबल बेडशीट कशी आहे?
डबल बेडशीट 850 पासून रेंज आहे, 1100 पर्यंत.
ओके, 850 रुपयापासून 1100.
850 ते 1100.
ओके, आपण इथे बघू शकतो डबल बेडशीट तुम्हाला इकडे बघायला मिळतील. खूप सुंदर अशा व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. आणि यांची साईज काय असेल?
7.5 बाय 9 आणि 8 बाय 9.
8 बाय 9. बरं, तसंच आपण पाठीमागे बघितलं तर बेड कवरही तुम्हाला इथे बघायला मिळतील. खूप सुंदर असे केळीचं पान वगैरे पण आहे त्यांच्याकडे. हे कसं आहे?
200.
200 रुपये. ओके, तर तुम्हाला खूप सुंदर असे बेड कवर्स वगैरे तुम्ही बघितले, तसंच पिलो कवर बघू शकतात. हे कसं आहे?
हे 450ला एक, 800ला दोन.
450ला एक. ओके, 800ला 2. ओके, खूप सुंदर असं आहे. आणि त्यांच्याकडे तुम्ही बघू शकता टेबल रनर वगैरे पण आहेत आणि दरवाजाला लावणारे तोरण पण आहे. खूप सुंदर असं हे तोरण आहे, तुम्ही बघू शकतात. तर हे कसं आहे?
हे 350 रुपये, 3 फूट आहे.
ओके, 3 फूट आहे,
जर 3.5 फूट असेल तर 400 रुपये.
400 रुपये. ओके, फुटाप्रमाणे प्राईस वाढते. बरं, तर खूप सुंदर असं आपल्याला दरवाजाला लावणारं तोरण आपण बघितलं. तर यार खूप सुंदर असे त्यांच्याकडे पिलो कवर वगैरे आहेत, तुम्ही तेही बघू शकता.
खणामध्ये पण आहे कुठे.
खणामध्ये पण आहे. अरे वा, मस्त. ह्याची काय प्राईस आहे?
325 रुपये, 3 फूटचं आहे.
325, 3 फूटचं. ओके, तर नक्कीच तुम्ही ह्यांच्या स्टॉल इकडे व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे मसाले बघायला मिळतील. फिश करी वगैरे आहे, छोले मसाला आहे, किचन किंग मसाला वगैरे आहे, इडलीचं तयार पीठ आहे आणि तसं ढोकल्याचं पण आहे. कसे आहे यांची प्राईस?
पिठासाठी साधारण 60 रुपीज ते 75 रुपीज 250 ग्रॅम्स आहेत. मसाले सगळे 100 ग्रॅम्स आहेत आणि चटण्या आहेत तिकडे.
ओके. ओके, चटणी. ओके, 60 रुपयाचं पॅकेट आहे. तुम्ही बघू शकता कर्नाटकी चटणी आहे, तीळ चटणी आहे, जवस चटणी वगैरे आहे, शेंगदाणा चटणी, अशा विविध प्रकारच्या चटण्या तुम्ही इथे बघू शकतात. तसंच तुम्ही इकडे सगळ्या प्रकारची पीठं बघू शकतात. तर तुम्हाला पीठ वगैरे काही घ्यायचं असेल तर माणिक फूड्स म्हणून यांचा स्टॉल आहे, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय आपल्याकडे?
माझ्याकडे लखनवीमध्ये कलेक्शन आहे, मल मोडालमध्ये आहे, चंदेरीमध्ये आहे, चंदेरी बुट्टीमध्ये आहे, चंदेरी घासपत्तीमध्ये पण आहे.
ओके ओके
त्याच्यामध्ये शॉर्ट कुर्तीज मी आणल्यात. मल मोडालमध्ये पण शॉर्ट कुर्ती आहे, त्रासो प्रिंटमध्ये आहेत माझ्याकडे.
ओके ओके
हा मल मधला लावलेला शॉर्ट आहे बघा, हा 750 वाला आहे.
ओके. कसा आहे तो? 750. ओके. आणि हे कसे आहेत?
हे चंदेरी बुट्टीवाले हे 1500 वाले आहे.
1500.
हा घासपत्ती चंदेरी बुट्टी चंदेरीवाला आहे, तो 1250चा आहे.
बरं,
हा, आणि एक मशीन वर्कचा जो आहे तो पण 1250चा आहे.
1250चा. बरं, आणि काय साईज आहेत?
साईज मग तुम्हाला 38 to 46 पर्यंत मिळते.
बरं, तो खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. तुम्ही या साईडला बघाल तर त्यांनी डिस्प्लेला पण लावलेलं आहे. आणि
फक्त असं पाहिजे एक डिस्प्ले घेऊ.
तुम्ही इकडे बघाल तर इकडे तुम्हाला प्लाझो वगैरेही बघायला मिळेल. तर त्यांच्याकडे पॅन्ट्स वगैरे पण आहेत प्लाझोच्या. असे तुम्हाला सिवलेसमध्ये पाहिजे असते तर सिवलेसमध्ये पण आहेत.
हात फिरवतो तो.
ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. यांचा स्टॉल आहे एक. Thank you. ना आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे तुम्हाला अशा प्रकारचे पाउचेस वगैरे बघायला मिळतील. केळीचं पान आहे छोटं, सगळ्या साईजमध्ये आहे. त्याच्या खानामध्ये टोपी आहे. काय प्राइस आहे याची?
ते 400.
400 रुपये. ओके. आणि पुढे बघाल तर वाहनासाठी पण खूप उत्तम असं ऑप्शन आहे. काय प्राइस आहे?
100.
100. आणि हे कसे आहेत?
850.
50 रुपयाला. ओके, 50 रुपयाला तुम्ही मकर संक्रांतीसाठी वाण म्हणून देऊ शकतात. हे काय आहे?
ते टी कॉफी.
टी गोष्ट आहेत ना? ओके. आणि फाईल फोल्डर आहे. ओके, फाईल फोल्डर आहे. कसे आहे ते?
ती 250.
ओके, 250ला. आणि कमळ आसन
ती 200.
200 रुपयाला आहे. बरं, आणि इकडे आपण बघतोय मकर संक्रांतीसाठी लहान मुलींना ब्लॅक कलरमध्ये तुम्ही असे फ्रॉक्स बघू शकतात. काय प्राइस आहे यांची?
ते अलग अलग है सबका.
हां, काय
200 400 से
400 पासून सुरुवात आहे. आणि काय एज साठी आहे? एज
ये 1 ईयर से लेके 5 ईयर.
5 इयर. ओके, तर इथे पण बघू शकता, खूप सुंदर असं आहे. तर तुम्हाला ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं ना तर नक्कीच तुम्ही त्यांच्या या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपल्याला आहे ना ड्रेस मटेरियल बघायला मिळतात आहे सगळ्या प्रकार. कोणतंही कापड?
Jamdani silk.
Jamdani silk. Okay, आणि काय प्राइस रेंज आहे?
3,500.
3500 रुपये. ओके, तुम्हाला जर ड्रेस मटेरियल वगैरे पाहिजे असेल ना तर त्यांच्याकडे अवेलेबल आहे. पाठीमागे साड्या आहेत का? कोणत्या आहेत त्या?
नाही, और मसलिन जकार्ड है, जामदानी है, मोडाल है, मुंगा सिल्क है.
ओके, म्हणून आलाय. ओके, तर सगळ्या प्रकारच्या तुम्ही इकडे बघू शकता साड्या आहेत त्यांच्याकडे, पाठीमागे त्यांनी लावलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि या स्टॉलवरती तुम्हाला खूप सुंदर असे ज्वेलरी बघायला मिळतात आहे. तुम्ही इकडे बघू शकता खूप सुंदर असे नेकलेस तुम्ही इथे बघू शकतात आणि तसंच इकडे तुम्हाला कानातले वगैरेही बघायला मिळते. ही एक सुंदर नेकलेस आहे. कसं आहे नेकलेस?
हे घे.
ही 2700.
2700 रुपये. ओके. आणि मंगळसूत्रामध्ये पण खूप सारे ऑप्शन्स बघायला मिळतील. झुमके वगैरे आहेत त्यांच्याकडे आणि इकडे मोत्यांमध्ये खूप तुम्हाला सुंदर असे ऑप्शन्स बघायला मिळतील. तर ह्याच्यामधली कोणतीही ज्वेलरी आवडली ना तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे दीप क्रिएशन म्हणून आणि इकडे तुम्ही बघू शकतात तुम्हाला हळद कुंकू वगैरेचं एक सुंदर असं एक आहे. तसंच इथे पुढे बघाल तर इकडे शुभलाभचंही तुम्हाला इथे बघायला मिळतं आहे. तसंच इकडे तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकतात, ह्याच्यामध्ये तुम्ही दिवा वगैरे लावू शकतात. ह्याची काय प्राइस आहे?
300.
300 रुपये. ओके. तसंच आपण इकडे पुढे बघितलं तर खूप सुंदर असं आहे. हे काय आहे? रांगोळी आहे का?
हा, रांगोळी आहे. हे कोणाला म्हणजे संक्रांतीसाठी तुम्ही वाण म्हणून पण देऊ शकता.
रेडीमेड वाण म्हणून देऊ शकतो. ओके. काय प्राइस आहे याची?
ही 80 रुपीजची आहे.
ओके, 80 रुपये. बरं.
ह्या प्राजक्ताच्या माळा आहेत, त्या वॉशेबल आहेत फॅब्रिकमध्ये.
माळ आहेत. ओके,
ही जुईची माळ आहे, ही 3 फीटमध्ये आहे
3 फुटामध्ये. बरं,
आणि ह्या आहेत ह्या 5 फीटच्या आहेत.
5 फुटाच्या. काय प्राइस आहे यांच्या?
ह्याची 600 रुपये जोडी आहे आणि ह्याची 500 पेअर आहे.
ओके. आणि ही? ओके. तसं दरवाजाला लावणारे तोरण पण आहेत. कसे आहेत ते?
तोरणं सगळी वॉशेबल आहेत, 200 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके, 200 रुपयापासून सुरुवात आहे. ओके. आणि गुढी वस्त्र?
गुढी वस्त्र पण 350 पासून स्टार्ट आहे आमच्याकडे.
ओके,
त्याच्यानंतर चौरंगाचा कवर सुद्धा आहे, पुन्हा आसन कवर सुद्धा आहे.
कवर पण आहे. बरं.
चौरंगाभोवती किंवा दरवाजासाठी अशी रांगोळी आहे 3 फीटची, हा रेडीमेड रांगोळी आहे, त्याच्यात पण साईज आणि कलर्स आहेत.
ओके ओके, रेडीमेड आहेत ना? बरं. ओके.
त्याच्यानंतर गुढीसाठी ही चाफ्याची माळ सुद्धा आहे. आपल्याला फुलं अवेलेबल होत नाहीत किंवा आंब्याचे डाळ असे तुम्ही यूज करू शकता त्याच्यासाठी.
बरोबर.
ते पुन्हा बॅकड्रॉपसाठी पण लटकन्स वगैरे आहेत, ते पण वॉशेबल आहेत.
बरं
त्याच्यामध्ये कलर्स वगैरे मिळतील. केळीचे पान आहे नैवेद्यासाठी, ते पण वॉशेबल आहेत. हार आहेत, कंठी आहेत, जे आहे ते सगळं प्रोडक्ट्स फॅब्रिकमध्ये आहे. आम्ही त्याच्यात प्लॅस्टिकचा कमी वापर केलेला आहे. पुन्हा हे पण असे तुम्ही बॅकड्रॉपसाठी लावू शकता.
बरं. ओके
बाजूने तुम्ही लटकन्स वगैरे लावले तरी होऊन जाईल.
ओके. काय प्राईस आहे याची?
ह्याची 250.
250. ओके. तर खूप सुंदर असं आपण कलेक्शन आहे त्यांच्या स्टॉलवरती बघितलं. दीप क्रिएशन म्हणून त्यांचं नाव आहे. तर इन्स्टाला जाऊन नक्कीच तुम्ही त्यांना फॉलो करू शकतात आणि त्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि आपल्याला कुर्तीज आहेत ना तुमच्याकडे?
कुर्ती 2 पीस 3 पीस सगळे आहेत.
ओके. आणि काय प्राइस रेंज आहे स्टार्टिंग?
आता माझ्याकडे तर 300 पासून चालू आहेत.
300 रुपयापासून. ओके.
ह्यातले
ह्यात
ह्या आहेत त्या 400 आहेत.
हे 400 रुपयाचे आहेत. बरं.
आणि ह्या ना काही सिल्क आहेत. आता ही सिल्क आहे 700 रुपये.
ओके.
ह्याच्यावर काम केलंय 650 रुपये.
60 तसे प्राईज आहेत.
जसं काम केलंय ना तसे. हा, हे इकडे सिल्कवरती काम आहे म्हणून 800 रुपये.
800 रुपये.
हे टू पीस आहेत 1200 रुपये.
ओके.
पॅन्ट आहे याच्यावरती. कॉर्सेट्स आहेत माझ्याकडे खूप छान छान.
कॉडसेट पण आहेत.
हे बघा, हे थ्री पीस आहे.
ओके. ओके.
हा, हे कुर्ता आहे, ही दुपट्टा आहे.
ओके. आणि साईज काय येणार आहे?
साईज सगळ्या आहेत.
सगळ्या साईज आहेत.
हो, वन पीस फ्रॉक आहे ते बघा.
बरं. ओके. वन पीस आहेत ना?
हो, वन पीस आहे मिडी.
ओके. मिडी. ओके. तर पाठीमागे डिस्प्ले लावलेला आहे.
सगळे आहेत. आणि इकडे बघा, हे दाखवा.
ओके. तर खूप सुंदरसा डिस्प्ले आणि खूप युनिक असे तुम्हाला इकडे वन पीस वगैरे बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे ज्वेलरी बघायला मिळतात आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता. चोकर आहेत की हे
हे पर्लमध्ये आहे, हे टेम्पलमध्ये आहे.
पर्लमध्ये? ओके. आणि हे कसे आहेत ब्रेसलेट्स?
ब्रेसलेट्स आहेत हे 700 पासून आहे.
700.
मंगळसूत्र आहेत, अँटिकमध्ये सेट्स आहेत, माळा आहेत, मंगळसूत्र आहेत.
ओके. माळा आहेत. ओके. आणि इकडे बँगल्स.
हे सगळ्या बँगल्स आहेत अँटिकमध्ये, टेम्पलमध्ये गणपतीचे आहेत,
ओके. आणि यांची काय रेंज आहे?
लक्ष्मीचे. हे सगळं 2400, 1200 असं आहे. बँगल्स 500 पासून आहेत सुरुवात.
ओके. बरं.
इयरिंग्स आहेत डायमंडमध्ये, छोट्यामध्ये आहेत, मोठ्यामध्ये, लॉंगमध्ये वगैरे पण आहेत.
ओके.
त्यानंतर हे असे आहेत. रिंग्स पाहिजे तर रिंग्समध्ये पण आहे.
अरे वा.
गरुडची अंगठी आहे.
काय प्राइस आहे यांची?
गरुडची अंगठी आहे ती 700ची आहे. कृष्णाची आहे ती 500ची आहे.
ओके.
गणपतीची अंगठी 500ची आहे. अशा मोठ्या डायमंडमध्ये रिंग्स आहेत.
ओके. अरे वा, खूप सुंदर असं आहे. इकडे पण आपण खूप सुंदर असे कानातले बघतोय.
लॉंग इयरिंग्स वगैरे पण आहेत.
ओके, लॉंग मध्ये पण आहे.
हे कृष्णाचे कानातले आहेत, थोडे वेगळे.
ओके. ओके, खूप सुंदर असं कलेक्शन तुम्हाला ज्वेलरीचं या ताईंच्या स्टॉलवरती बघायला मिळेल. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला खूप सुंदर अशा अशा बॅग्स बघायला मिळतात आहेत. काय प्राइस आहे जी?
150 रुपये.
150 रुपये. ओके. आणि ही वारलीमध्ये आहेत त्या साईड बॅग्स?
हे 250, 300, छोटी 200ला येते.
250. आणि मोठी साईज 300. ओके. छोटीही 200ला आहे का? बरं. ही काय क्लचेस आहेत की?
हे पण स्लिंगमध्येच आहे. याचा बेल्ट आहे आतमध्ये, अटॅच करून मिळेल तुम्हाला.
ओके. आतमध्ये बेल्ट आहे का?
हा,
ओके. अरे वा, मस्त. काय प्राइस आहे याची?
ही 450ला आहे.
450. ओके. आणि पाठीमागे आहेत त्या मोठ्या बॅग्स?
सर्वांची वेगळी. ही 550, ही 600, ही पण 550, ही पण फोल्डिंगमध्ये आहे.
550. फोल्डिंगवाली आहे. ओके. आणि हा कोणता बॉक्स आहे?
हा ज्वेलरी बॉक्स 400ला आहे.
ज्वेलरी बॉक्स आहे ना? ओके. 400 रुपयाला आहे. बरं. आणि हे कसे आहेत?
हे स्लिंगमध्ये 350ला आहे.
350 रुपयाला. ओके. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघायला मिळते. ओके. खूप सुंदर असे आहेत. आणि हे कसे आहेत बॅग्स मोठ्या?
ही पण आहे 300ला आहे.
300ला ना? ओके. तर खूप सुंदर असं बॅगचं कलेक्शन आपण या ताईंच्या स्टॉलवरती बघितलं. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. हे कोणतं सरबत आहे?
आंबाडीच्या फुलांपासून बनवलेलं हे असे लाल रंगाचे फुलं असतात, त्याचं बनवलेलं आहे.
हां. ओके. आणि काय प्राइस आहे?
फुलार्क ब्रँड आहे.
हां.
पैसे काय प्राईस आहे याची?
हे जॅम आहे, याची 250 आहे आणि सरबत बॉटलची 300.
ओके, 300 आहे.
आणि याच्यामध्ये खांडसरी शुगरवाला पण ऑप्शन आहे.
बरं. बरं.
त्याच्यामध्ये खांडसरी साखरेपासून बनवलेलं सरबत आहे 359ला.
ओके. हे काय आहे?
ही चटणी आहे, त्याच्या लाल फुलांची ताजी चटणी आहे.
चटणी आहे. बरं. ओके. तसंच
शिवाय माझ्याकडे एक युनिक प्रॉडक्ट आहे, ते म्हणजे मोह फुलांचे लाडू.
बरं, लाडू आहेत. कसे आहेत हे?
मोह फुलं.
मोह फुलांचे आहेत. कसे आहेत हे?
हे 200 रुपीज.
ओके, 200 रुपयाला आहे. बरं, आणि हे कोणते आहेत?
बाकी 149 तिळाचे लाडू आणि नाचणीचे लाडू.
14. ओके, नाचणीचे लाडू आहेत. ओके, तर तुम्हाला असे सरबत वगैरे काही घ्यायचे असतील किंवा लाडू आहेत त्यांच्याकडे, तर नक्कीच तुम्ही आता ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
टेस्ट करून बघ.
आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉलवर?
माझ्याकडे सगळे ड्रेस मटेरियल आहे.
बरं.
कॉटनपासून ड्रेस पीस आहे, म्हणजे 650पासून 2,500-3 हजारापर्यंत ड्रेस मटेरियल मिळेल.
ओके.
जसे जयपुरी पीस आहे.
Okay, Jaipur.
मलमल कॉटनमध्ये हे 650, 750च्या रेटमध्ये.
ओके.
डेली वेअरला छान निघतात, दिसतात चांगले, टिकायला चांगले, रफ अँड टफ वापरू शकतात.
ओके.
प्युअर कॉटनचे आहे ना, हे कापड दाखवते.
Pure cotton.
एकदम सॉफ्ट येतं, दिसायला चांगले असतात आणि पेस्टलमध्ये आहेत हे परत.
Okay. ओके.
बॉटम, दुपट्टा, बरंच कलेक्शन आलेलं आहे.
अरे वा, मस्त. ओके.
पुन्हा इरकलीचे ड्रेस पीस आलेले आहेत कॉटनचे, कर्नाटकी इरकल हा लावला याच्यावर बघा.
ओके. ओके, तो आहे ना. काय प्राइस आहे याची?
हे 1450ला आहे आणि कशिदाचे हे 1650ला आहे.
1450.
हे धारवाडचं कलेक्शन आहे, कर्नाटकी पीस आहे.
ओके.
नंतर ऑर्गॅन्झामध्ये पीस आलेले आहे, टिश्यू सिल्कमध्ये विथ लायनिंग आहे.
ओके.
हे पण छान वाटतं, ते खूप चालतं, सगळ्याच ठिकाणी खूप चालतं.
ओके, अरे वा, मस्त.
मस्त दिसतात एकदम, दुपट्टे पण छान येतात त्याचे 1450 रेटमध्ये.
ओके, 1450. ओके.
हा, याच्यामध्ये कलर चार्ट पण खूप छान आहे आणि मेन विथ लायनिंग आहे त्याला.
कलर ऑप्शन आहेत. Okay, with lining.
Plus Bhagalpuri सिल्कमध्ये बाटिकचे ड्रेस पीस आलेले आहेत, ते पण दाखवते.
बरं.
अशा ह्याच्यामध्ये पण छान वाटतं ते, कलर चार्ट खूप छान आहे याच्यामध्ये. 2.5 मीटरपेक्षा मोठं कापड वरचं टॉपचं आहे, बॉटमचं पण मोठ्याच्या मोठं कापड आहे आणि दुपट्टे 2.25 मीटर, त्याच्यात पण कलर चार्ट मिळतील.
ओके. दुपट्टा आहे. बरं. ओके.
नंतर सिल्कचे व्हरायटीज आलेले आहेत, जसे मसलिन सिल्क आहे, मसलिनमध्ये आहेत. नंतर मोडाल सिल्कमध्ये आहेत, प्युअर मोडालमध्ये.
Monal silk. Okay.
Rate reasonable मिळतील, दुकानापेक्षा कमी प्राईज आहे. तर मी तर नक्की सांगायचा प्रयत्न करेन की जे 2-2.5 हजाराचे पीस तुम्हाला शॉपमध्ये मिळतात ते आपल्याकडे 1600, 1500, 1450 रेटमध्ये मिळतील. सगळे ब्रँडचे पीस आहेत, तर नक्की व्हिजिट द्या.
Okay.
मी सगळं काही दाखवू शकत नाही आहे, पण सगळ्यांनी नक्की व्हिजिट द्या.
ओके,
Thank you.
thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.